राज्यभरात बी फार्मसीच्या तब्बल 15,936 जागा रिक्त. राज्यात गेल्या काही वर्षात बी फार्मसी अभ्यासक्रमाच्या कॉलेजमध्ये भरमसाठ वाढ झाल्याने रिक्त जागांचे प्रमाणही वाढले आहे. यंदा बी फार्मसी अभ्यासक्रमाच्या 33% जागा रिक्त राहिल्या असून 15,936 जागांवर प्रवेश झालेच नाहीत. अनेक कॉलेजांमधील निम्म्या जागा भरल्या गेल्या नाहीत. राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत अर्थात सीईटी सेलमार्फत बी फार्मसी अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. यंदा बी फार्मसीच्या 531 कॉलेजमध्ये 48,878 जागा होत्या. त्यापैकी केवळ 32,942 जागा भरल्या आहेत. गेल्या वर्षी फार्मसीची 61 नवी कॉलेजेस सुरू झाली असून कोरोनानंतर बी फार्मसी प्रवेश घेणाऱ्यांच्या संख्येत वाढ झाल्याने नवीन कॉलेजेसना परवानगी देण्यात आली. परंतु कोरोनासारखीच विद्यार्थ्यांची प्रवेशाची लाट देखील ओसरल्याचे दिसते.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.